Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
डोळखांब पोलिसांनी आवळल्या गुरे चोरणाऱ्याच्या मुसक्या. कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या जनावरांचे वाचवले प्राण. बदलापुरातील काही व्यक्तींसह डोळखांब गावातील चोरट्यांवर गुन्हा दाखल. टोळीतील इतर आरोपी फरार. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या डोळखांब दूरक्षेत्र हद्दीत मंगळवारी रात्रीच्या सुमारास डोळखांब पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना संशयास्पद स्थितीत असलेल्या जनावरे भरलेला महिंद्रा पिकअप टेम्पो चालकासह ताब्यात घेतला. इतर चोरटे फरार झालेत. किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार डोळखांब हद्दीत रात्रीच्या सुमारास डोळखांब पोलिसांची पेट्रोलिंग करत असताना एका महिंद्रा पिकअपमध्ये 7 जनावरे कोंबून भरण्यात आली असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार महिंद्रा पिकअप टेम्पो घटनास्थळी मिळाला. पोलिसांनी आजूबाजूला अधिक शोध घेतला. त्यावेळेला लपून बसलेल्या गाडी चालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता गाडीमध्ये भरलेल्या जनावरांचे कोणतेही कागदपत्रे आढळून आली नाहीत. अधिक चौकशी केली असता ही जनावरे बदलापूर येथे कत्तलखान्यात नेण्यासाठी भरून देण्यात आली होती. यामध्ये बदलापूरमधील काही इसमांसह डोळखांब गावातील आरोपींचा समावेश असून एकूण 9 जणांच्या विरोधात किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पिकअप गाडी चालकासह पिकअप व जनावरे किन्हवली पोलीस स्टेशन आवारात जप्त करण्यात आलेत. इतर पळून गेलेल्या आरोपींचा तपास करण्यात येतोय. सदर घटनेचा तपास किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विलास पवार, निवृत्ती दांडकर, संजय शिंगे. पुढील तपास PSI Talekar करतात. Breaking news Marathi, Dolkhamb.